आणि तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
मोबाईलला खाली घ्यायला सांग रे. मोबाईल खाली घे.
भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत येत आहेत, दुसरं कुठून आले? गुजराती समाजाचे लोक आपल्याकडे येत आहेत. याचं कारण राष्ट्रवादीकडे, याचं कारण सध्या जो काही अंधाधुंद कारभार Maharashtra मध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भयानक आहे. गेले काही दिवस आपण सगळेजण पाहत आलेलो आहात, बातम्यांमध्ये पाहतात, पेपरमध्ये फारसं जरी कोणी दिलेलं नसलं तरी सत्य हे काही लपून राहत नाही. कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे, आणखीन एक मंत्री जायच्या वाटेवर आहेत, पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालतायत, हे फार विचित्र वातावरण आहे. ठीक आहे, राजकारणासाठी माणसं लागतात, पण ती माणसं कशी पाहिजेत? गुंड सुद्धा चालतील, ड्रग्सचा व्यवहार करणारे सुद्धा चालतायत, आणि ज्यांचं नाव ड्रग्सच्या त्या संपूर्ण कारखान्याशी जोडलं जातंय ते कोण आहेत? तुमच्यापर्यंत बातमी आली की नाही आली? आणि ठाण्याची व्यक्ती आहे.
रिक्षावाला रिक्षावालाचा भाऊ.
आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय. आणि हे कोणतं राज्य आहे, कोणासाठी राज्य चालू आहे? म्हणजे जर त्यांच्या गेल्या आपण म्हणजे कालचं नाही त्याच्या आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात डान्स बारचे पुरावे बाहेर काढले, अवैध मार्गाने उत्खनन चालले खाणीचं ते बाहेर काढलं, सगळं पुराव्यानिशी बाहेर काढलं. आता सुद्धा हा ड्रग्सचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुषमाताईंनी कागदोपत्री पुराव्यानिशी जनतेसमोर आणला, तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार नाहीत. गृहमंत्री स्वतःच आहेत, अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन देतो आहोत, काय करतात ते बघायचं. आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली मुलं, आपली म्हणजे सगळ्या Maharashtra ची मुलं जर नशिल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवणाऱ्यांना आणि ते धंदे करणाऱ्यांना मत करणार आहोत का, मतदान करणार आहोत का, मत देणार आहोत का, आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हाती देणार आहोत का, हा ज्याचा त्यांनी विचार करायचा आहे. आणि म्हणून मी आज तुमचं जे काही स्वागत करतो आहे ते या कारणासाठी की तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आता तुमच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून अजूनही ज्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे उघडले जातील ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
साहेब, खूपच लवकर, खूपच लवकर त्यांचे डब्बे आम्ही ठणठण गोपाल करणार आहे. डब्बे खाली करणार आहे. एकाच डब्बामध्ये एका मंत्री असणार आणि एका आमदार नसणार.